मराठी चित्रपटसृष्टीमध्ये ग्रामीण खलनायकाला स्वतःच्या खास खुमासदार शैलीने रंगवणारे एक ज्येष्ठ कलाकार म्हणजे अभिनेते nilu phule. Nilu phule यांनी केवळ मराठीच नाही तर हिंदी सिनेसृष्टीत देखील आपल्या अभिनयाची छाप सोडली. नरम गरम, मशाल, ओ सात दिन, coolie यांसारख्या हिंदी चित्रपटात देखील अनेक अजरामर भूमिका त्यांनी केल्या. पण तुम्हाला माहीत आहे का की coolie चित्रपटाच्या वेळी चक्क बॉलिवूडच्या अँग्री यंग मॅनला देखील निळूभाऊंनी ताटकळत ठेवण्याचा पराक्रम केला होता. coolie हा amitabh bachchan यांच्या आयुष्यातील एक नावाजलेला चित्रपट. हा चित्रपट तयार होत असताना अनेक अडचणी येत होत्या. शूटिंग दरम्यान अमिताभला अभिनेता पुनीत इसार यांच्याकडून गंभीर जखम झाली. अमिताभला दवाखान्यात भरती करावे लागले होते. जवळपास 200 रक्तदात्यांनी 60 रक्ताच्या बाटल्या अमिताभसाठी दिल्या. अमिताभ लवकरच यातून बरा झाला, पण या दरम्यानच्या काळात शूटिंग थांबवावी लागली. अमिताभ जखमी होण्याअगोदर nilu phule आणि अमिताभ यांनी काही सीन शूट केले होते. अमिताभ जखमी झाल्यानंतर nilu phule नवीन नाटके आणि चित्रपटाच्या कामात व्यस्त झाले. निळू फुलेंना या चित्रपटाची शूटिंग कधी सुरू होईल याची काहीच कल्पना नव्हती. त्यामुळे त्यांनी नवनवीन नाटकांच्या तालमीला सुरुवात केली. प्रसिद्ध नाटककार आत्माराव सावंत हे निळू फुलेंना घेऊन राजकारण गेलं चुलीत हे नवीन नाटक तयार करत होते. राजकारण गेलं चुलीत या नाटकाचे प्रयोग चालू झाले. निळूभाऊंनी अगोदरच तारखा दिल्या होत्या. किमान 10 दिवस आधी नाटकाच्या तारखा जाहीर होतात, त्यामुळे निळूभाऊ देखील बांधील होते. त्यावेळेस राजकारण गेलं चुलीत हे निळूभाऊंचे नाटक जोरात सुरू होते. जवळपास या नाटकाचे 1200 प्रयोग झाले होते. या नाटकाचा पुढचा प्रयोग संगमनेरला होणार होता. त्याच वेळेस निळूभाऊंना निरोप आला की coolie चित्रपटाचे शूटिंग पुन्हा चालू झाले आहे. अमिताभ आणि nilu phule यांचे मिळून काही सीन शूट करण्यासाठी निळूभाऊंना तारीख सांगितली गेली. निळूभाऊ मोठ्या कात्रीत सापडले. अगोदरच त्यांनी तारखा दिल्या होत्या. मध्येच कुलीसाठी चालू नाटकाचे प्रयोग थांबवणे त्यांना शक्य नव्हते. कोणत्याही नाटकावर एखादा निर्माता पैसा लावतो तेव्हा इतर कलाकारांची जबाबदारी असते की निर्मात्याचं नुकसान होता कामा नये. निळू फुलेंच्या विश्वासावर निर्मात्यांनी पैसे लावले होते. स्वतः nilu phule जाणार नाही म्हटल्यावर मोठं नुकसान होईल ही सगळी कल्पना निळू फुलेंना होती. पण निळूभाऊंचा नाईलाज झाला. त्यांनी कुलीच्या निर्मात्यांना आता लगेच शक्य नसल्याचं कळवलं. अशीच परिस्थिती कुलीच्या निर्मात्यांची झाली. अमिताभच्या तारखा ठरवल्या होत्या, सगळी तयारी झाली होती. आता त्यांच्यावर देखील नुकसानीची वेळ येणार होती. निळूभाऊ त्यांच्या जागेवरती बरोबर होते. एकूणच नाईलाज होता. नाटकाच्या प्रयोगानंतर कुलीच्या निर्मात्यांनी nilu phule आणि amitabh bachchan यांच्या तारखा जुळवून आणल्या. राहिलेलं कुलीचं शूटिंग पूर्ण झालं. त्या काळी amitabh bachchan जरी हिंदी सिनेसृष्टीत अँग्री यंग मॅन म्हणून नावाजलेले असले तरी nilu phule देखील मराठी चित्रपट आणि रंगभूमीवरचे महानायक होते. मात्र एका सहकलाकाराने नाटकासाठी चक्क अमिताभसारख्या कलाकाराला ताटकळत ठेवण्याची ही इतिहासातील पहिली आणि शेवटची घटना असेल.
तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच गमतीशीर गोष्टी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त Lokmat Filmy.